Praise Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद देतो. पुन्हा एकदा प्रभूने मला संधी दिली तुमच्या संगती देवाचं वचन देण्याची. Praise Lord. प्रभू चांगला आहे प्रियांनो, आणि प्रभू तुमच्यावर खूप प्रेम करतो. Praise Lord. कारण यहोशवा एक नऊ मध्ये देवाचं वचन सांगतं, खंबीर हो, हिंमत बाळग, भिवू नको, घाबरू नको, तू जाशील तिकडे तुझा देव परमेश्वर तुझ्या बरोबर असेल. Praise Lord. बऱ्याच वेळा आम्हाला असं एकटेपणा जाणवतं, आम्हाला असं वाटतं जर परमेश्वर माझ्या बरोबर आहे तर ह्या गोष्टी का घडत आहे, ती गोष्ट माझ्या विरोधात का घडत आहे, अ, जे चांगलं घडायला पाहिजे ते होत नाहीये. मग आम्ही कधी कधी निराश होतो आणि आमचा वचनावरून विश्वास कधी कधी उडतो. पण लक्षात ठेवा प्रियांनो की परिस्थिती जी तुम्हाला दिसते ती खोटी आहे, वचन सत्य आहे. ती परिस्थिती काय वेळ तुमच्याकडे आलेली आहे आणि तुम्हाला अस्वस्थ करत आहे, एकटेपणा जाऊन, पण देवाचं वचन कधीच फेल होणार नाही. ज्या परमेश्वराने शब्द दिलाय, जो शब्द कुठल्या पास्टरचा नाही, जो शब्द कुठल्या मनुष्याचा नाही, जो शब्द परमेश्वराच्या मुखातून निघणारा शब्द आहे, जो म्हटलं मी तुला सोडणार नाही, मी तुला टाकणार नाही, तो खोटं कसं काय बोलेल? हालेलुया. कारण इब्री लोकांस पत्र सहावा अध्याय अठरा वचनामध्ये असं लिहिलेलं आहे की देव खोटं बोलणं त्याला अशक्य आहे. हालेलुया. गणना तेवीस एकोणीस मध्ये सांगितलंय की देव मनुष्य नव्हे की त्याने लबाडी करा, म्हणजे देव म-, लबाडी करू शकत नाही, कारण तो मनुष्य नाही. मनुष्य लबाडी करतो, पण देव सत्य आहे. हालेलुया. सत्य, सत्य म्हणजे तो जे बोलतो ते करतो. हाला यशया शेहेचाळीस अकरा की परमेश्वर बोलतो ते करतो. हालेलुया. म्हणून माझ्या प्रियांनो, की जर असं तुम्हाला वाटत असेल की मी एकटा आहे आणि मला परमेश्वर असं जाणवत नाहीये की माझं कुठलं काम होत नाही, तर आज मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो प्रियांनो, ज्यांनी वचन दिलं मी तुला सोडणार नाही, मी तुला टाकणार नाही, तो तुम्हाला कधीच सोडणार नाही. कधी परिस्थिती तो बदलेल. हालेलुया. सर्व काही तो बदलेल. हे शैतानाचं कुठंतरी वर्चस्व असतं, कुठंतरी आम्हाला भयभीत किंवा आम्हाला असं दाखवणे की देवाने तुला सोडलंय, तू एकटा आहे, तू एकटी आहे. पण जीवनामध्ये लक्षात ठेवा, ज्यांनी मला वचन दिलं तो विश्वसनीय आहे. हालेलुया. सारा म्हटली ज्यांनी मला वचन दिलं, इब्री लोकांस पत्र अकरा अध्याय अकरा वचन, ज्यांनी मला वचन दिलं तो विश्वसनीय आहे. तसं रोज म्हणा, ज्यांनी मला वचन दिलं तो विश्व, तो मला सोडणार नाही, तो मला टाकणार नाही. जर जुना करार यशयाचं पुस्तक सातवा अध्याय चौदा वचनामध्ये दिले की, अ, कुमारी पुत्र प्रसवेल, त्याचं नाव इम्मॅन्युअल. इम्मॅन्युअल म्हणजे आम्हाबरोबर देव, आम्हाबरोबर त्याची उपस्थिती. पण जर आपण लूक वर्तमान वाचलं तर तिथं असं लिहिलेलं आहे की जो पुत्र प्रसवेल त्याचं नाव येशू. हा, इथं लिहिलं इम्मॅन्युअल, इथं लिहिलं येशू. येशू म्हणजे तारणारा. Praise the Lord. म्हणजे इम्मॅन्युअल म्हणजे आम्हाबरोबर तो परमेश्वर असेल आणि तोच आमचं तारण करेल. हालेलुया. येशू म्हणजे तारणारा, तोच आमचं तार म्हणजे प्र-, परमेश्वर मला सोडणार नाही, परमेश्वर मला टाकणार नाही, उलट तो माझं तारण करेल, माझ्या दुःखातून मला सुटका देईल, मला आजारातून सुटका देईल, माझ्या अपयशातून मला सुटका देईल. हो, शैतानी प्रत्येक बंधनातून मला सुटका देईल, कारण तो इम्मॅन्युअल माझ्याबरोबर देव आहे. त्यामुळं कोणी तुम्हाला सांगितलं की देव तुझ्याबरोबर? कोणी तुम्हाला सांगितलं की देवाने तुला काही वेळासाठी सोडलं? कोणी तुम्हाला सांगितलं की देव तुझ्याबरोबर? ब्रदर सिस्टर, ही शैतानाची लबाडी आहे. शैतान लबाड आहे, पण माझा परमेश्वर जिवंत आहे आणि सत्य आहे. हालेलुया. त्यामुळं हार मानू नका, हार मानू नका. परमेश्वर तुमच्याबरोबर. तुम्ही जिथं जाता तिथं परमेश्वर, तुम्ही जिथं जाता तिथं देवाचा आत्मा तुमच्यामध्ये आहे. हालेलुया. त्यामुळे प्रियानो, परिस्थिती काय सांगत आहे, विचार काय सांगत आहे, कुठला आवाज लबाडीचा काय सांगत आहे, सर्व कॅन्सल करा आणि एकच सांगा, देवाचं वचन मला सांगतं, तो मला सोडणार नाही, तो मला टाकणार नाही. Hallelujah, praise Lord, hallelujah. म्हणून रोज रोज प्रियानो, एक दिवस नाही, रोज परमेश्वर तुमच्याबरोबर, त्याची उपस्थिती तुमच्या बरोबर आहे. ओ हालेलुया. त्याची उपस्थिती तुमच्या बरोबर आहे, त्याचा हात तुमच्या बरोबर आहे. इस्रा म्हटला की राजा, आम्हाला कुठलं सैन्य आमच्या बरोबर असण्याची गरज नाही, कारण देवाचा वरदहस्त आमच्या बरोबर आहे, देवाचा हात आमच्या बरोबर आहे. हाल नाही, मी म्हटलं जे काम मी हाती घातले ते पूर्ण होणार, कारण देवाचा हात माझ्या बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात जर परमेश्वर माझ्या बरोबर आहे, देवाचा हात माझ्या बरोबर. त्यामुळे तुम्ही एकटे नाही ब्रदर सिस्टर, प्लीज प्लीज आनंदित व्हा. प्लीज ब्रदर सिस्टर, आजचा दिवस आनंदाचा आहे, आजचा दिवस पवित्रतेचा आहे. असं रोज म्हणा की माझा आजचा दिवस आनंदाचा, कारण देव माझ्या बरोबर आहे. हालेलुया, प्रेज the Lord. आज प्रत्येक जोखड डिस्ट्रॉय होत आहे, आज प्रत्येक शैतानी शक्ती तुमच्यावरची निघून जात आहे, कारण देव तुमच्या बरोबर आहे, सत्य परमेश्वर तुमच्या बरोबर आहे. जोनी वचन दिलं तो पूर्ण करण्यास समर्थ आहे. भले विलंब लागेल वचना, पण ते पूर्ण होणारच. हालेलुया. कारण ज्यांनी वचन दिलं तो विश्वसनीय. परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करो. God bless you.